सत्यशोधक प्रबोधन महासभेच्या वतीनं नेहमीप्रमाणे यंदाच्या वर्षी सुद्धा घटस्थापना अर्थात निऋती दुर्गेचा उत्सव या निमित्तानं सांगावा निर्ऋतीच्या लेकींचा ही व्याख्यानमाला आपण आयोजित केलेली आहे. यावर्षी या व्याख्यानमालेमध्ये आपल्यासमोर वेगवेगळ्या विषयांवर मांडणी करणार आहेत डॉक्टर भारती पाटील, डॉक्टर निर्मला जाधव, लता प्रतिभा मधुकर, मिनाज लाटकर, ॲडव्होकेट वैशालीताई डोळस, सुनीताताई शिंदे, ॲडव्होकेट दिशा वाडेकर, प्रियांका मेत्रे, प्राध्यापक प्रतिमा परदेशी, दीप्ती राऊत अशा आम्ही सर्व निऋतीच्या लेकी यावर्षी व्याख्यानांच्या माध्यमातून विचारांचा जागर या नवरात्री उत्सवामध्ये करणार आहोत. 22 तारखेपासून सुरू होणाऱ्या स्त्री शक्तीच्या आदिशक्तीच्या या वैचारिक जागरामध्ये सहभागी व्हा. द सत्यशोधक चॅनलवर पाहायला विसरू नका. सांगावा निर्ऋतीच्या लेकींचा. सत्य की जय हो.